पूजा खेडकरांच्या पुण्यातल्या बंगल्याबाहेर बुलडोझर पोहोचलेला आहे. बंगल्याचा काही भाग अनधिकृत असल्याची शक्यता आहे. Pune महापालिका चौकशी करून यापुढची कारवाई करणार आहे. तर ही मोठी अपडेट समोर येते आहे. बंगल्याचा काही भाग अनधिकृत असल्याची शक्यता आहे आणि याच अनुषंगानं ही कारवाई होऊ शकते. Pune महापालिका चौकशी करून या संदर्भातली कारवाई करणार आहे अशी माहिती समोर येते. आणि याच विषयी आपण अधिक बोलूया. पुण्यातून आपले प्रतिनिधी ज्ञानेश्वर चौथमल सध्या आपल्यासोबत आहेत. ज्ञानेश्वर, हे नवं प्रकरण समोर येत आहे, बंगल्याबद्दलचा नेमका वाद काय आहे?
बरोबर आहे, या सगळ्या प्रकरणाच्या संदर्भानं वेगवेगळ्या घडामोडी घडताना आपण पाहतोय. आत्ता एक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती व्हायरल होतोय, जो व्हिडिओ पूजा खेडकर या वादग्रस्त I A S महिलेच्या आईचा आहे.
हो
या खेडकर कुटुंबियातल्या वेगवेगळ्या गोष्टी समोर येत असताना पूजा खेडकर यांच्या आईनं एका जमिनीच्या वादाच्या सगळ्या प्रकरणामध्ये हातात पिस्टल घेऊन पिस्टल घेऊन कशा पद्धतीनं पुढच्या शेतकऱ्यांना दमदाटी केली ते तर आपण पाहिलंच, पण हे एवढ्यावर थांबत नाही. तर बाणेर परिसरात आपण या नॅशनल हाऊसिंग सोसायटीच्या परिसरामध्ये आहोत. या ठिकाणी कशा पद्धतीनं बंगल्याचा हा जो समोरचा भाग आहे, अगदी मी ज्या फुटपाथवर उभा आहे या संपूर्ण फुटपाथवरती बंगल्याच्या समोरच्या भागात आपण पाहिलं असेल तर गार्डनचा हा सगळा एरिया जो आहे तो बनवला गेलेला आहे. बंगल्याच्या समोर अशा पद्धतीनं खेडकर कुटुंबियांकडून अनधिकृत बांधकाम या ठिकाणी केलं गेलेलं आहे. म्हणजे हा लोकांना चालण्यासाठीचा पादचारी रस्ता आहे, फुटपाथ आहे, मात्र याच फुटपाथवरती असं अनधिकृत बांधकाम केलं गेल्याचं आपल्याला बघायला मिळतंय. हा बाणेर परिसरातला खेडकर यांचा प्रशस्त असा आलिशान असा करोडो रुपये किंमत असलेला ओम दीप नावाचा बंगला आहे आणि या ओम दीप नावाच्या बंगल्याच्या समोरच्या भागात त्यांनी कशा पद्धतीने हे अनधिकृत बांधकाम केलंय ते आपल्याला बघायला मिळतंय. तिसरी महत्त्वाची जर आपण घडामोड या नॅशनल हाऊसिंग सोसायटीच्या परिसरातली बघितली, ओमदीप नावाच्या बंगल्याच्या आतल्या पार्किंगच्या बाजूला आपण काल पाहिलं होतं ती ऑडी कार उभी होती, ज्या ऑडी कारवरती काही हजार रुपयांचा दंड होता, ज्या ऑडी कारवरती दिवा लावला गेला होता आणि पोलीस कारवाई करणार होते, ती ऑडी कार आपल्याला याच पार्किंगमध्ये पार्क केल्याचं दिसत होतं. मात्र आता ती ऑडी कार देखील या पार्किंगमध्ये आपल्याला दिसत नाही. ती ऑडी कार रातोरात खेडकर कुटुंबियांकडून दुसऱ्या जागेवरती हलवण्यात आलेली आहे. पोलीस काल याच जागेवर जिथे ही आपल्याला मोकळी जागा दिसते तिथे जी दिवा लावलेली अंबर कार लावलेली ऑडी कार होती तिच्यावर कारवाई करायला आले होते, मात्र कोणी हे जे समोरचं गेट आहे ते गेट उघडलं नव्हतं. घरात त्यांच्या परिवारातले लोक होते पण त्यांनी कुठलाही प्रतिसाद पोलिसांनाही दिला नाही. पोलीस या ठिकाणी आले, त्यांनी हाका मारल्या पण गेट कोणी उघडलं नाही. आणि याच बंगल्याच्या आतल्या बाजूला ती गाडी आत्ता आपल्याला बघायला मिळत नाही. त्यातल्या त्यात हा जो समोरचा सगळा अनधिकृत आपल्याला बांधकाम केल्याचा भाग दिसतोय, हा जो अनधिकृत भाग आहे बंगल्याच्या बाहेरचा, यावर देखील Pune महानगरपालिकेच्या अतिक्रमण विभागाकडून कारवाई होण्याची शक्यता व्यक्त केली जाते. बघावं लागणार आहे काय काय नेमक्या वेगवेगळ्या घडामोडी या ठिकाणी घडतायत. पाय तर खोलात पूजा खेडकर यांचा गेलेला आहेच, अडचणी वाढलेल्या आहेत, मात्र आता काय नेमके आणखी यात कारवाई होते, हे प्रकरण पुढे कुठल्या वळणावर जाऊन थांबतंय हे पाहावं लागेल. खरं म्हणजे वादग्रस्त पूजा I A S यांच्या प्रकरणाच्या संदर्भानं वेगवेगळ्या गोष्टी समोर येत असतात.
बरोबर आहे. या सगळ्या प्रकरणामध्ये आता नवनवीन खुलासे समोर येतात, नवनवीन प्रकरणं समोर येतात आणि त्यातलंच हे प्रकरण म्हणून याकडे बघावं लागेल. Pune महापालिका आता या सगळ्या संदर्भामध्ये चौकशी करणार आहे. अनधिकृत बांधकामाविषयी सुद्धा काही कारवाई होते का हे पाहावं लागेल. धन्यवाद ज्ञानेश्वर या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.